ऑलम्पिक स्पर्धेत स्वतःचं शंभर ग्रॅम वजन वाढल्याने अपात्र ठरलेल्या भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाटच्या पदकाच्या आशा पुन्हा जिवंत झाल्या आहेत. आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादापुढे विनेशच्या वकिलांनी अप्रतिम युक्तिवाद केला, त्यामुळे तिला पदक मिळण्याच्या अपेक्षा वाढल्या आहेत. विनेशचं वजन अचानक कसं वाढलं याबाबत वकिलांनी नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर युक्तिवाद केला ते आपण पाहू. एका मीडिया हाऊसच्या वृत्तानुसार विनेशला वजन कमी करण्यास वेळ कमी मिळाल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. फोगाटच्या वकिलांनी कुस्ती स्पर्धेचं ठिकाण चॅम्प डी मार्स एरिना आणि ऑलम्पिक क्रीडा नगरी यातील अंतर तिचं वजन कमी न होण्यामागचं कारण असल्याचं सांगितलं. अंतिम सामन्यापूर्वी वजन चाचणी करण्याची एक निश्चित वेळ असते. या वेळेत खेळाडूंना कुस्ती स्पर्धा होणाऱ्या ठिकाणी हजर राहणं आवश्यक असतं. ऑलम्पिक क्रीडा नगरीपासून कुस्ती स्पर्धेचं ठिकाण चॅम्प डी मार्स एरिना यात एकोणीस किलोमीटर इतकं अंतर आहे, ज्यामुळे कारने चॅम्प डी मार्स एरिनाला पोहोचायला अर्ध्या तासाहून अधिक वेळ लागतो. या मार्गावर ट्रॅफिकही असतं. या अंतरामुळे तिचं वजन कमी करण्यास फार वेळ मिळाला नसल्याचंही त्यांनी सांगितलं. विनेशला आपलं वजन कमी करण्याची संधीच मिळाली नसल्याची बाब वकिलांनी लवादासमोर मांडली. वकिलांनी असं सांगितलं की विनेशचे पहिल्याच दिवशी तीन सामने झाले. एकाच दिवसात तिचं वेळापत्रक व्यस्त असल्याने तिला आपल्या वजनाकडे लक्षच देता आलं नाही. त्यामुळं तिचं वजन बावन्न पूर्णांक सात किलोने वाढलं. दुसऱ्या दिवशीही लगेच स्पर्धेपूर्वी वजन करण्यात आलं. योग्य वेळ मिळाला असता तर विनेशने आपलं वजन कमी केलं असतं, असा युक्तिवाद वकिलांनी केला. विनेशने दुसऱ्या दिवशी केलेल्या वजन चाचणीनंतर तिचं वजन शंभर ग्रॅम जास्त आलं, पण तेव्हा तिला यासंबंधी कोणताही स्पर्धात्मक फायदा मिळाला नाही. यासोबत या निर्णयामुळे विनेशने पहिले तिन्ही सामने प्रामाणिकपणे खेळून आणि कष्टाने अंतिम फेरी गाठली असली तरीही तिला रौप्य पदकही मिळालं नाही. वकिलांनी काही वैद्यकीय हवाले दिलेत. वकिलांच्या म्हणण्यानुसार शंभर ग्रॅम जास्त वजन हे अत्यंत नगण्य आहे. उन्हाळ्याच्या हवामानात मानवी शरीरात सूज येण्यामुळे सहज वजन वाढू शकतं, कारण उष्णतेमुळे मानवी शरीर अधिक पाणी टिकवून ठेवतं. म्हणजेच वैज्ञानिकदृष्ट्या उष्ण वातावरणात टिकून राहण्यासाठी मदत करण्यासाठी शरीर हे कार्य करतं. स्नायूचे वस्तुमान वाढल्यामुळे देखील वजन वाढू शकतं, कारण खेळाडूने एकाच दिवशी तीन सामने खेळले होते. प्रत्येक सामन्यानंतर पुढील सामन्यात चांगली कामगिरी करण्यासाठी तिचं शरीर तितकंच मजबूत राहण्यासाठी आवश्यक आहार घेतल्यानेही तिचं वजन वाढू शकतं, असं फोगाटच्या वकिलांनी सांगितलंय. विनेशच्या वकिलांनी इतर सर्व गोष्टींपेक्षा खेळाडूचं स्वास्थ्य चांगलं असणं अधिक गरजेचं असल्याचंही सांगितलं.